गाडी खेळतीये. हे बघा, आज मी तुम्हाला चालून दाखवती. हे बघा कशी माझ्याकडे आली. ही माझ्या आकू काकणी आणली. हे बघा, मी तुम्हाला चालून दाखवते. गोल गोल घुमून दाखवू. काय करते? कुठेही जाते, कुठेही जाते थांबली आणखी. हे बघा, कुठेही जात होती, आता नाही जाणार. अरे, इथं दरवाजाला दरका थांब, परत आणतील. आता चालू. अरे, ह्या गाडीला तर पुढं लाईट पण आहे दोन. बघ बघ, थांबा, चालू करून दाखव. हे बघा, बघा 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 बघा, लाईट पण होते. कुठं पण धडकती गाडी. माझ्या आकूने गाडी आणली आहे, पण हे बघा, त्याला हे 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 काच, इथं लाईट लागतो चलेवर आणि इथं हे असं दाबल्यावर चलत. दोन काच पण आहे पायासाठी. अरे, तर काच नाही म्हणतात त्याला, आची म्हणता. हे बघ, हे बघ, इथं दोन लाईट पण आहे. गाडी बघा कशी. थांबा, मी तुम्हाला मागून दाखवते. हे बघा, अशी डिग्गी खोलायची, पण ती खुलत नाही, पण ती ती अशी चिपकेले फेविकॉल. हे आम्ही पांढऱ्याच्यासाठी लावलं की ही ठोकत नाही ना, मग आमची गाडी खराब नाही होत. आणि पुढं पण लावले, हे बघा. हे बघा, हे पुढं घेतं, हे मागं घेतं आणि इकडं घेतं आणि इकडं घेतं. हे बघा, इथं सेल असते ना, इथं ठेवत असते, मग ही गाडी चलत असती. मध्ये पण टाकायचं असतं. इथं एक बटन आहे चालू करायला. असं असं केल्यावर चालू होतं आणि त्याच्या अलीकडे केल्यावर बंद होतं. हे बघा, चलत नाही. बघितलं का? हे बघा, मी याला चालू करते. हे असं असं इथं घुमवलं ना तर गोल गोल घुमत, करायला भेटत इथं.
हे बघा, इथं भेटत चार्जिंग करायला. हे दिसत नाही तुम्हाला लंबी काडी, तिथं भेटत चार्जिंग करायला. आणि इथं पण भेटत. याच्यात पण सेल आहे, पण त्याला 20 मिनिटं कशा मिनिटं पण चार्जिंग करायला लागते त्या सेलवर. आणि ती आता अशी चलन. हे बघा, मी तुम्हाला चालून दाखवते. मला पप्पांनी शिकवलंय चालवायला. अरे इथं पण चालली यार, बघा ही गाडी कुठे पण चालली. आणि मागचं हे बघा, मागचं हे कसं छान आहे. आणि याचे काच पण बघा, आणि हिचा दरवाजा. अरे ही माग चाल, मी पुढचं बटन दाबल्यावर ही माग चालली, आणि मी पुढचं बटन चालल्यावर ही माग चालली. मी पुढचं बटन दाबल्यावर ही माग चालली. मी पुढचं बटन दाबल्यावर ही माग चालली. मी ना खालचं बटन दाबल्यावर ना ही ना सरळ चालली अशी. नाही, ती अशी खालचं वरचं बटन दाबल्यावर ती ना इथं चालली माग. आणि खालचं बटन पुढं चालली आणि ही माग चालली. बघा बघा. अरे ती आता हळूहळू कोण चालते? चार्जिंग नाही का? थांब ना, मी बघते चार्जिंग नाही. अरे याचं हे इकडं चाललंय म्हणून हे चलत. बस झालं, आता हे चलत जोर. हे बघा कशी जोरात चालायला लागले. ही गाडी कुठं पण चालली. अरे ही दरवाजा लावून घेती, मग ही जाणार नाही बाहेर. मग मला मस्त खेळावं. आता बघा मी तिला परत गोल गोल घुमवते. अरे तू हळूहळू कोण चालते? तुझ्या चार्जिंग नाही का? अरे ती हळूहळू घुमत. तर बघा मी बटन दाबलं जोरात तरी पण ती चलत नाही. काऊन नाही चलत आहे? थांबा, मला हे बघ लागल हिचं मागचं. परत तिथं आलं.
नाही, हा, आता घुमन गोल गोल. अरे यार, ही भिंती ठोकली यार. थांबा, मी याला चढायलाच. आता ती नीट चालणार या लाईनीत. आत बघा कशी चलते हा, मी इकडं करते. बघा. बघा बघा कशी चलते बघा. अरे अरे, ते पण लटकतीये रे. काय गाडी आणली अक्कू काकाला, मग ती समजत पण नाही. अक्कू काका म्हणलं होतं मोठी गाडी आणि पण छोटीच आणली. आज मी अक्कू काकाला नाही एवढी मोठी गाडी आणायला होती, क्योंकि त्याच्याकडे खूप पैसे आहे, खूप खूप खूप. बाबा पूजा करायला जाईल ना, मग पैसे येणार. अरे यार, माझी पायाला ठोकते. कशी आणली अक्कू काकानी गाडी? अशी झाली. आता तुम्हाला खेळूच नाही देणार आता. आलं तिकडे. आता बघा कसं बोलतोय मला. किती वाजले? 9:30 वाजले. दादू, सोड ना रे, मला खेळू द्या ना. सोड. इथं ठेव. आमचा दादू पाहा कसं गाडी खेळतो, मी त्याला शिकवते. दाबा असं. दाब, दाब. पुढं दाब. थांब. ह्या गाडीला असं. दाब पुढं. बघा आमचा दादू कसा हसतोय. बघा तो कसं गाडी चालवतो. तर शिकवलं नाही पप्पानी, पण मी शिकवते.
चल.
पुढचं बटन दाब, दाब पुढचं बटन दाब ना. बाई, कशी आली इकडे. ऐक, थांब. हे दाब, दाब हे. तुला नाही जमत, तुम्हाला खेळूच नाही देत. तुझा हात इथपर्यंत नाही पुरत हो. जाऊ दे, मीच खेळते. सोड.
सर थांब, तुला खेळून दाखवतो. तू गाडीला पकडा, मी चालवते हा. बघतो का नुसतं? तू तू नाही हे करत आहे, तू नाही धरत आहे. जाऊ दे, मी इथंच बसते तुझ्याकडे लोटती. फोडून टाकशील हे रिमोट. रिमोट फोडून टाकशील. घे, तू पकड, जाय. दादू खूप शहाणा झाला बाबा. कोणी सांभाळत पण नाही, मी सांभाळते दादूला. या, इथून घालती आणि मग मी धरण गाडी भिंतीला ठोकणार. मी म्हणणार ना ठोक, मी ते म्हणणार ना, ती ती ही गाडी करणार. ठोक. बघा कशी ठोकत्यात. मी माग म्हणणार, ती माग येणार. माग ये, माग ये, अजून तिकडं जाय. मी माझ्याकडं इकडे समोर. आमचा दादू तर नुसतं पाहतो गाडीला, घाबरतो काय माहित नुसतं. मग पप्पा असले ना, पप्पा घाबरत नाही ना. मग ना येऊ ना असं ते धरतो. आज मी काय करते, दादू शिकवायचा प्रयत्न करते. हे बघा, आज मी त्याच्या त्याचा मी त्याचा हात धरते अजून ना. मग आम्ही दोघं ना हे करा ना. जाऊ देतानी गार्डनला जाणार आहे आणि ना मी ना तिथं ना खूप मस्ती करणार आहे. माझे पप्पा अजून नाही आले ऑफिस मधून, तेव्हा माझी मम्मी ही व्हिडिओ बनवतीये आणि ना हे करते. हे बघा, दादू बाहेर जात होता ना, मी दरवाजा लावलाय बघा. आणि मग आज दादू बघा कसा पाहतोय. माझा बर्थडे ना, मग तुम्ही माझ्या बर्थडेला या. मी दादू सोबत खेळते. थांब, तुझी गुंडी लिखती लावली. आपली थांबणी नाही. इकडे पाय, फोन कडे पाय. लाईट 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 लाईट, तिकडे पाय. लाईट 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 पाय.
हे बघा, ते बघितलं तिकडं. आणि आतमध्ये ते बघा, मला कसं ओरडतंय, असं ओरडतंय ते मला. त्याला थोडं थोडं बोलता येतं, पण ते हळूच बोलतं आणि मी जोरात बोलते, क्योंकि मी मोठी आहे. किती मोठी आहे आणि ते छोटा आहे. इतकं सांगतो, माझे पोट्टा पडेल, माझे पोट्टा पडेल. तिकडं तिकडं. हे बाई, मी तुला कुलकुल आणते हा. अरे, या दादूने तर खुलखुल सारकून टाकला. जाऊ दे, मी त्याला असं रुमाल देते. रुमाल असते ते. दादू, हे पाय. दादू, इकडे, इकडे, इकडे. थांब, मी तुम्हाला काही बनवून दाखवते हा रुमाल मधून. तुम्हाला बनवता येत नसेल, पण मला बनवता सगळे येतो आणि लिहिता पण सगळे येतो. पण यो रुमाल, या रुमालना ना हे करायला लागतो, असं हात लावून हे करायला लागतं, मग ते काही पण होतं. मी तुम्हाला झोली बनवून, मी ना चिप्स आणले, अजून एक चिप्स आणले, सगळे चिप्स आणले. स्ट्रॉबेरी चॉकलेट आणलं आणि ना बिस्किट आणले. एवढं मोठं पॅकेट होतं ते. आणि मी ना एक ना शर्ट माझ्या काकाने आणलाय आणि ढंप्याला ना माझ्या आईने आणि पप्पानी ना हे आणलं होतं, पॅन्ट आणि शर्ट तेच आणले होते. डीमार्टला गेलो होता आणायला. ना, हे बघा, मला नव्हतं आणलं, क्योंकि माझ्या साईजचे कपडे दुसऱ्या डीमार्ट मध्ये भेटते. डीमार्ट मध्ये गेले होते मम्मी पप्पा. हे बघा, माझ्या इथं ना एक ना त्या मी ना तिथं माझ्या जवळ बसतच नाही. जाऊ दे, याला सोडूनच देते, मीच बोलते. बसायचं गपचूप. येता, मी तुझ्या मागे बसते. इथंच थांब, इथंच थांब तू. अरे, मी पळायला आलती. मग कशी पडली होती बघा, अशी पडली होती ना. मी तुम्हाला, आमचा दादू नुसतं शांत बसतो, काही बोलतच नाही. आणि ते ना, ते काय करतं, मस्ती करतं माझ्यासोबत. आलं, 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 हे आलं. अरे, परत ते तिकडे गेलं, माझं ऐकतच नाही यार. ती उशी पाहिजे आणि तुम्ही कशी पाहिजे. बघा, लगेच दादू आले टेडीला बघून. त्याला हे करायला नाही आवडत, मला हे करायला आवडत, क्योंकि जुना टेडी मला. आणि हा टेडी माझ्या बद्दल दिला होता आणि मी तेव्हा छोटी होती ना, तेव्हा माझ्या काकांनी हा टेडी दिला होता. अतुल काका, मला काका पण आहे, दोन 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 काकू पण आहे. थांबा थोडं, मी थकले आता. कागद मी ठेवते अरे ते दोन टेडी काय करते. सर सर दादू तर कुठं पण घालतो माझी खेळणे. इथं पैसा असते. लढवलं. हे बघा ते कसं खेळतंय आता. आज मी त्याच्या समोर पण खेळते. हे? मजेदार. बघा आता तो कसं खेळतोय. तिकडं नाही जाते तो, तिकडं नाही जाते. तिकडं भिंती ना, हे मला त्या दिवशी लागली होती ती भिंती. आणि ना मग ना याला पण लागल ना, म्हणून मी त्याला उचलून ना इकडं घेते, मग त्याला लागणार नाही. थांबा थोडा, मला घाम आला. हा हा, गेला घाम मला. आमचा दादा बघा माझ्याकडे नुसता पाहतो आणि मी त्याला उचलून घेते, लक्षात ठेवते त्याच. हा, त्या दिवशी ना मी ना याचा खूप दिवस लक्ष ठेवलं होतं, त्याला सोडलं पण नाही. दादू ऐकतच नाही, ते लगेच घराच्या बाहेर जातो.
परेशान करतो.
करतो आणि बाहेर जातो, म्हणून मी कडी लावून घेतली. हे बघा, हे बघा, मला त्या दिवशी ना हे लागलं होतं, लई पण नव्हती लागलं माझ्या सारखं. हे हे बघा, तेच चालला. थांबा, मी तुम्हाला काही दाखवते. थांब, मी त्याला खुलखुल देतो. नवं नवं आणलं आणि ते खेळतो, मग मी ते आणलं आणि तेच घेतात. ते असं वाजवत तोंडात ठेवलं असं. घाल. आता तू वाजून दाखव. हे तोंडातच घालत. बघा आता कसं वाजत. हे बघा, मी ना त्या दिवशी ना गार्डन मध्ये गेली होती. नाही, गार्डन मध्ये नव्हती गेली, मी बस स्टँड मध्ये गेली होती. असं.